सर, काय सांगाल, आपण दौरा करत आहात, तुमच्या जिल्हा परिषद गटामध्ये फिरत आहात, नेमकं काय परिस्थिती आहे आपल्या पक्षाची?
त्या अगोदरच मी आपल्याला बोलल्याप्रमाणे इथला मतदार सुज्ञ चाणाक्ष आहे आणि यावेळेस हलगरा गटामध्ये तुतारीचा बोलबाला सर्वत्र पाहायला मिळत आहे. त्यामुळे या येणाऱ्या 7 तारखेला हलगरा जिल्हा परिषद गटातून मी स्वतः आणि हलगरा गणातून सुधीरदादा मसलगे आणि सावरी गणातून माझ्या भगिनी विद्याबाई गवळी या प्रचंड मताने विजयी होतील, याबद्दल माझ्या मनात तिळमात्र शंका नाही.
कुठली विकासाचे मुद्दे घेऊन आपण जनतेपर्यंत जात आहात आणि लोकांच्या काय अडीअडचणी आपल्याला फिरताना दिसून येतात?
आणि ग्रामीण भागातील रस्त्याची समस्या आहे, पाण्याची समस्या आहे, शासकीय दवाखान्याची समस्या आहे, शाळेचा स्तर जो शिक्षणाचा खालावलेला आहे, जिल्हा परिषद शाळेचा स्तर. माझं विशेष लक्ष शैक्षणिक क्षेत्रावर असून मी त्या क्षेत्रावर जास्त भर देणार आहे. त्यामुळे मी प्राथमिकता माझी या मतदारसंघामध्ये शिक्षण, आरोग्य या दोन गोष्टीकडे राहील.
बर, येत्या 7 तारखेला मतदान आहे, मतदारांना काय आवाहन करणार आहात?
मी असं आवाहन करू इच्छितो येथील सुजाण मतदार राजाला की येत्या 7 तारखेला तुतारीच्या चिन्हासमोरील तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून आमचे दोन्ही उमेदवार आणि माझ्यासहित तीनही उमेदवार म्हणजे मी स्वतः, माझ्या भगिनी विद्याबाई गवळी आणि सुधीरदादा मसलगे यांना प्रचंड मताने विजयी करतील, याबद्दल तिळमात्र शंका नाही.